नमस्कार. आत्ताच मी संतोष जाधव सरांची कविता ऐकली. खूप सुंदर, अतिशय उत्कृष्ट कविता आहे आणि मला पण मोह आवरत नाही आहे की मी पण एक कवितेचं सादरीकरण करावं. तर हा एक कविता संग्रह आहे, हस्तलिखित आहे. त्याचंच आता लवकरात लवकर प्रिंटेड कविता संग्रहामध्ये प्रसिद्ध एप्रिल महिन्यात शिर्डी येथे होणार आहे. तर त्यातलाच एक कविता मी सादर करत आहे आपल्यासाठी. नक्कीच आपल्याला ती कविता आवडेल आणि आपल्याला कशी वाटली ते मला सांगा तुम्ही. कारण जसं संतोष सरांनी आत्ता कविता वाचली आणि लगेच मला प्रेरणा मिळाली की नाही, आपण आपली एक कविता सादर करावी. <laughs> मी Swati Aphale बोलते आहे. तर माझ्या कवितेचं नाव आहे आई. माझ्या कवितेचं नाव आहे आई. कारण मी आज बऱ्याच वर्षांनी माझे कवितेचं सादरीकरण करत आहे, असे व्हिडिओ बनवते म्हणजे माझी. तर मी वाचते माझी कविता. आई ही प्रथम गुरु असते आपली, कारण आईच आपल्याला जन्म देते. आपल्याला हे जे सौंदर्य आपल्याला बघायला मिळतं आहे ते आईने अनेक वेदना सोसलेल्या असतात आणि त्या आपलं वेदनांचं रूपांतर आपण असतो. तर मी एक कविता सादर करते आहे, आई. निरभ्र आकाशात, निरभ्र आकाशात वावरणारे हे ढग, निरभ्र आकाशात वावरणारे हे ढग कधी पुढे कधी मागे पळतात. निरभ्र आकाशात वावरणारे हे ढग कधी पुढे कधी मागे पळतात. कधी लपतात एकमेकांच्या कुशीत, कधी लपतात एकमेकांच्या कुशीत. हा खेळ बघताना, हा खेळ बघताना मला आश्चर्य वाटतंय. हा खेळ बघताना मला आश्चर्य वाटते. आठवते ते बालपण, <laughs> आठवते ते बालपण. निस्वार्थीपणे, निस्वार्थीपणाने खेळणे, भांडणे, हसणे, रडणे. निस्वार्थीपणाने खेळणे, भांडणे, हसणे, रडणे. जगाची पर्वा नाही, जगाची पर्वा नाही.
ऐकले पैशाची काळजी नाही, जगाची पर्वा नाही, पैशाची काळजी नाही, ऐकले नाही तर <laughs> जगाची पर्वा नाही, पैशाची काळजी नाही, ऐकले नाही, पडतो एक धपाटा. <laughs> पडतो एक धपाटा. <laughs> आणि तो तुम्हाला माहीत आहे, ठाऊक आहे कोणाचा पडतो बालपणी आपल्याला एक धपाटा. जगाची पर्वा नाही, पैशाची काळजी नाही, ऐकले नाही तर पडतो एक धपाटा आईचा. <laughs> पडतो एक धपाटा पाठीवर आईचा. राग येतो ना त्यावेळेला, खूप राग येतो. राग येतो त्यावेळेस. <laughs> पडतो एक धपाटा आईचा, राग येतो त्यावेळेस. पण आता वाटतं, पण आता वाटतं आईने यावे, पण आता वाटतं <laughs> आईने यावे, मारावा एक धपाटा पाठीत आईने. पण आता यावं, आता वाटतं आईने यावे, मारावा एक धपाटा पाठीत, <laughs> नंतर गोंजारावे, नंतर गोंजारावे, लपावे तिच्या कुशीत. आईने यावे, मारावा एक धपाटा पाठीत, नंतर गोंजारावे, लपावे तिच्या कुशीत. <laughs> ही अशी एक कविता आहे माझी. मी बनवली होती लग्न झालं त्याच वेळेला माझ्या. या कवितेला आता किती वर्ष झालेत माहिती आहे का? जवळजवळ माझं लग्न झालं तेव्हा मला वाटतं मी 85 साली ही कविता बनवलेली आहे. आता माझी आई नाही आहे, वडील पण नाही आहेत, पण कवितेच्या रूपात माझी आई माझ्याजवळ आहे, माझे वडील माझ्याजवळ आहेत. त्यामुळेच हा कविता संग्रह मी प्रसिद्ध करत आहे. हस्तलिखित कविता संग्रह लवकरच, म्हणजे हा हस्तलिखितचा प्रिंटेड काव्य संग्रहामध्ये प्रसिद्ध होणार आहे. <laughs> मला तुम्ही नक्की माझ्यासाठी या कवितेबद्दल आपल्याला काय वाटतं ते मला नक्की सांगावं. <laughs> संतोष सर, तुमच्यामुळे मग मी आत्ता ही कविता तुमची ऐकली कविता आणि ही कविता मी सादर करत आहे. तर संतोष सर, लाख लाख शुक्रिया आपको. <laughs> सगळ्यांना शुक्रिया, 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 धन्यवाद.